नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान येथील बी के सी पी शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय सेम्बो कुस्ती स्पर्धेत सर्वश्रेष्ठ प्रदर्शन करून दहा स्वर्ण, सहा रजत व चार कांस्य असे वीस पदक जिंकल्यानं शहरातील नागरिकांकडून सर्वत्र कौतुकांचा वर्षाव होत आहे. औरंगाबाद येथे राष्ट्रीय सेम्बो कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होते. या स्पर्धेत महाराष्ट्रासह देशभरातून अनेक राज्यातील खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेत कन्हान येथील बी के सी पी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सर्वोत्कृष्ट प्रदर्शन करून दहा स्वर्ण, सहा रजत व चार कांस्य असे वीस पदक जिंकले. सोमवारला विद्यार्थी कन्हान शहरात पदार्पण करताच पालकवर्गांनी वाजागाजा फटाक्याची आतिषबाजी करून खेळाडू व क्रीडा शिक्षकांचं पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत करण्यात आलंय. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.